आर्थिक अडचणीत सापडलेल्या लालपरीला अखेर दिलासा. इंधन दरात मिळालेल्या नव्या सवलतीमुळे एसटी महामंडळाला मिळणार तब्बल 11 कोटींचा दिलासा. महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी एसटी महामंडळ सध्या गंभीर आर्थिक संकटात आहे. दररोज लाखो प्रवाशांना सेवा देणाऱ्या लालपरीसाठी डिझेलसारख्या इंधन खर्च मोठा भार बनला होता. पण आता इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या दोन प्रमुख इंधन कंपन्यांनी एसटीसाठी पुढाकार घेतला आहे. या कंपन्यांकडून प्रति लिटर डिझेलवर 30 पैसे अतिरिक्त सवलत देण्यात येणार आहे. या सवलतीमुळे एसटी महामंडळाची वर्षभरात सुमारे 11 कोटी रुपयांची बचत होणार आहे. दररोज एसटी महामंडळाला सरासरी 10.87 लाख लिटर डिझेल लागते. त्या हिशोबाने ही सवलत मोठा फायदा करून देणारी ठरणार आहे. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त केले आहे. ते म्हणाले, ही सवलत एसटीच्या आर्थिक सबलीकरणासाठी फार मोलाची ठरेल. गेल्या 70 वर्षाहून अधिक काळ एसटी महामंडळ या कंपन्यांकडूनच डिझेल खरेदी करत आली आहे. ही नवी सवलत म्हणजे फक्त बचतच नाही, तर लाखो प्रवाशांच्या विश्वासाला दिलेली नवीन बळ आहे. आता एसटी महामंडळाला दिलासा मिळाला आहे, पण भविष्यात प्रवास अजूनही खडतर आहे का? पण एक पाऊल पुढे पडलंय आणि ते सकारात्मक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.